इतिहास काळ्यांनी लिहिला, फुलांचा इतिहास काळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला, रात्रीचा इतिहास रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला. आज आम्ही स्वाभिमानाने जगतो कारण आमचा इतिहास राजे छत्रपतींनी लिहिला. कारण आज आम्ही स्वाभिमानाने जगतो कारण आमचा इतिहास राजे छत्रपतींनी लिहिला. सर्व भक्त कैदीचा राजा छत्रपती शिवरायांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावरील मान्यवर तसेच आमचे उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना, अहो सह्याद्रीच्या काळ्या गभाळांना का झोपते, झाडे झुडपे शहारतील आणि विषा नागला नाही त्यांच्या पुढे तो काय विश्वास असेल. असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, लोककल्याणकारी राजा, त्याला कितीही विशेषणे लावली ना तरी ती कमीच पडतील. तो राजा म्हणजे शिवछत्रपती. अरे इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर. एक एक किल्ला हरला, आठवा कारभार शिवरायांचा, दिल्या भारी म्हणाला, झाले वाऱ्यावरती सावर, हर हर महादेव गरजले ते चार मावळ्यांच्या जोरावर. अरे अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन त्यांनी आभाळ स्वर्ग दाखवले. ते राजे शिवछत्रपती, ते राजे शिवछत्रपती. असाच एक मंगल दिन होता, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवरील तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले.
आवाज का येत नाही?
या दिवशी थोर माता जिजाऊंच्या पोटी दीनदलितांचे कैवारी छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला. अरे म्हणून सारे म्हणतात काय, अरे म्हणून सारे म्हणतात काय, मराठा राजा महाराष्ट्राचा म्हणती सारे माझा राजा, आजही गौरव गीते गाती ओवाळणे पंचारती, तो राजे फक्त शिवछत्रपती, ते राजे फक्त शिवछत्रपती. मित्रांनो, शिवराजाला आपले पिता शहाजीराजांचा फारसा सहवास लाभला नाही, तरी माता जिजाऊंनी उत्तम ओवाळणी संस्कार घेऊन त्यांचे व्यक्तिमत्व आदर्श घडवले.
आवाज आवाज.
त्यांनी लहान वयातच स्वराज्य निर्मितीचे जाणते व तीव्र स्वप्न पाहिले. एक दिवशी ते आपल्या सवंगड्यांना म्हणाले, उठा उठा, आपला मार्ग ठरला, आपल्या आपल्या कामासाठी आपण सर्वांनी झिजायचे, आपल्या ध्येय अर्पण करायला सुद्धा पैसे नाही, आपले एकच स्वप्न फक्त हिंदवी स्वराज्य. उठा, या रायरेश्वराला साक्षी मानून आपण शपथ घेऊया. सर्वजण रायरेश्वराच्या मंदिरात पोहोचले आणि रायरेश्वराला साक्षी मानून त्यांनी शपथ घेतली की हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावे अशी जी इच्छा मनात आहे त्यांच्या मनोरथ आपण पूर्ण करूया. आणि सर्वजण निश्चयाने बोलले. शिवरायांच्या शिवरायांच्या नावाने जहांगीरचा कारभार सुरू झाला. इकडे शहाजीराजांनी त्यांची एक राजमुद्रा तयार केली. ती राजमुद्रा अशी होती की प्रतिकृती चंद्रलेख वर्धिष्णु विश्ववंदिता शहा शिव शिवशेषा मुद्रा वज्राय राजते. त्या राजमुद्रेचा अर्थ असा होतो की प्रत्येक प्रजेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि पूर्ण विश्वाला वंदन होणारी अशी ही राजमुद्रा शहाजीराजांची मुद्रा यांची राजमुद्रा प्रजेच्या कल्याणासाठी विराजमान आहे. मित्रा मित्रांनो मित्रांनो असा एकमेव राजा आहे त्याच्या दरबारात कधी स्त्री नाचली नाही, तर त्याच्या दरबारात स्त्री वाचली गेली. मित्रांनो, शिवराजांचे असे कार्य ते ऐकून त्यांना महाराज लोकांनी छत्रपती ही पदवी दिली. तेव्हापासून राजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणून ओळखू लागले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी हे वाक्य ऐकतात ऐकतात त्याच्या मागे इतिहास दडलेला आहे. तो इतिहास मी सांगतो. अरे छ म्हणजे छाती छातीचे बळ असणारा, त्र म्हणजे त्रस्त मुकलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जग जाणणारी, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वानिस्ते, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राष्ट्राचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा, असा हा अर्थ होतो छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, आपल्या स्वराज्याचे प्रतीक काय? प्रतीक आहे भगवा. भगवा ऐकताच माणसाच्या मावळ्यांच्या मना आपल्या अंगावर शहारे येतात, मावळ्यांच्या मनात उत्सुकता तयार होते. का का भगवा बघताच मावळ्यांच्या मनात उत्सुकता निर्माण होते का? तर भगव्या मागे सुद्धा एक अर्थ झालेला आहे. भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित, वा म्हणजे वासनारहित, असा आहे भगवा. मित्रांनो, आपल्या महाराजांचा अजून सुद्धा सह्याद्रीच्या काड्या कापरात आवाज घुमलेला आहे. या सह्याद्रीची सैर कोण आयरे गायरेचं काम नाही. या सह्याद्रीची सैर फक्त तिघच जण करू शकतात. एक म्हणजे वाघ, दुसरा म्हणजे वारा आणि तिसरा म्हणजे महाराज शिवरायांचा मावळा. मित्रांनो, अशी प्रत्येक अशी ही महाराजांची कीर्ती प्रत्येक मावळ्याच्या माणसाच्या मनात वसलेली होती. त्यांचा आपण आताच्या युवा पिढीने आदर्श घेतला पाहिजे. एक अरे एक व्याख्यानकार सांगतो, एक व्याख्यानकार सांगतो, नीट ऐका बरं का. अरे हा पुष्पा टू नावाचा पिक्चर येऊन गेला, त्यातला झुकेगा नाही साला डायलॉग बघितल्यावरती पोरांना बरं वाटतं. पण पोरांना एक लक्षात ठेवा, तो झुकेगा नाही साला म्हणणारा तो पुष्पा तुमचा आदर्श असेल का नाही मला माहित नाही, पण वयाच्या बत्तीसव्या वर्षी पण वयाच्या बत्तीसव्या वर्षी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत डोळ्याचे एक एक बुबुळ काढून ज्या राजाने या रक्ताला रक्ताचा अभिषेक या मातेला घातला आणि औरंगजेबासमोर रुमारून झुकेगा नाही साला म्हणत औरंगजेबाला स्वतःची औकात दाखवणारा तो सरच्या संभाजी राजा आपला आदर्श असला पाहिजे. तो सरच्या संभाजी राजा आपला आदर्श असला पाहिजे. मित्रांनो, महाराजांबद्दल जेवढे काय सांगेल तेवढे सर्व कमीच आहे. मित्रांनो, महाराज हे अष्टपैलू पुरुष होते. त्यांनी ते नेहमी पाहुण्यापेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानत. त्यांनी नेहमी गवताच्या काडीला धक्का लागू नये म्हणून ते नेहमी जपले. त्यांनी सर्व धर्म समान भाव, स्त्रियांप्रती आदर भाव या न्यायाने वागले. म्हणून मला म्हणावेसे वाटते की सिंहाची चाल गरुडाची नजर स्त्रियांचा आदर, सिंहाची चाल गरुडाची नजर स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन हेच असावे मावळ्यांचे वर्तन, आणि ही छत्रपती शिवरायांची शिकवण, आणि ही छत्रपती शिवरायांची शिकवण. असे या महान राजानं तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगड येथे अखेरचा श्वास घेतला. जाता जाता एवढंच बोलून जातो की अरे हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अरे हवा वेगाने नव्हती रे, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. जय हिंद.